Sukhdev Thapar हे नाव आपल्याला फक्त Bhagat Singh आणि Rajguru यांच्यासोबत फासावर लटकवलेले क्रांतिकारक एवढा पुरतं माहिती आहे. पण एक 23 वर्षांचं कोवळं पण अंगाने तगडं असलेलं पोर, मस्तीखोर, निस्त्या इतर क्रांतिकारकांच्या खोड्या काढणारा, सतत मक्याचे भुट्टे खात बसणारा, संघटनेचा विलेजर म्हणून फेमस असणारा, प्रत्येक प्लॅनिंगचा मास्टरमाइंड आणि मित्रांच्या जीवाला जीव लावणारा सुखदेव आपल्या अनेकांना माहिती नाही. क्रांतिकारकांच्या देशासाठी बलिदान दिलेल्या अनेक कहाण्या आपण ऐकल्या, पण पर्सनल आयुष्यात ते कसे वावरत होते, मित्र म्हणून कसे राहत होते, कसे दंगामस्ती करत होते, कसे क्रांतीसाठी एकजुटीने लढत होते, हे आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत आणि खास करून सुखदेव यांचे किस्से. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर पहिला किस्सा असा, आग्रामध्ये तेव्हा क्रांतिकारकांच्या सिक्रेट बैठका व्हायच्या. याचं कारण पण तसंच होतं. ब्रिटिश पोलीस त्यांच्यावर बारीक नजर ठेवून असायचे. तेव्हा सुखदेव यांच्या डाव्या हातावर ओम आणि आपलं नाव गोंदवलेलं होतं, जे त्यांनी त्यांच्या लहानपणीच गोंदवलेलं होतं आणि तेव्हा ते क्रांतिकारक संघटनेत सामील झालेले नव्हते. पण त्यामुळे एक मोठा प्रॉब्लेम झाला. पोलीस आधीच या क्रांतिकारकांच्या मागावर होते आणि हे सगळे त्यांच्या नजरा चुकवून किंवा वेश पालटून प्रवास करायचे. त्यांनी हातावर जे गोंदवलं होतं त्यामुळे जरी त्यांनी कितीही गेटअप बदलला तरी त्या हातावरच्या खुणेमुळे ते पकडले गेले असते. आता त्यांच्या डोक्यात एकच गोष्ट सुरू झाली की ही खूण मिटवायची कशी. हा विचार करत असताना त्यांच्या डोक्यात एक विचित्र आयडिया आली. त्यांचं असं झालं की हीच ती वेळ आहे, आपण आपली सहनशक्ती आजमावून पाहूयात. मग त्यांनी काय केलं की क्रांतिकारकांची बॉम्ब बनवायची सिक्रेट जागा होती, तिथे ते गेले. बॉम्ब बनवायला लागणारं नायट्रिक ॲसिड उचललं, आपल्या डाव्या हातावर जिथे गोंदवलं होतं त्या जागी लावलं. लगेचच त्यांची स्किन जळायला लागली, जखम वाढायला लागली, हात सुजला, त्यांना ताप आला आणि त्यांची तब्येत खराब व्हायला लागली. आता दुसरा दिवस उजाडला, पण अजूनसुद्धा ती गोष्ट तिथला कोणालाच कळली नाही आणि त्यांनी कोणाला सांगितली सुद्धा नाही. त्यांनी आंघोळीला जाण्याआधी कुर्ता काढला, तेव्हा तिथे बाजूलाच Bhagat Singh आणि चंद्रशेखर आझाद होते. त्यांची नजर सुखदेव यांच्या डाव्या हाताकडे गेली. ते बघून त्या दोघांची तळपायाची आग मस्तकात गेली. दोघे सुद्धा त्यांच्यावर खूप रागावले. त्यावर सुखदेव फक्त हसले आणि म्हणाले, शिनाख्त की निशाणी भी मिट जाएगी आणि ॲसिडची जलन कशी असते हे सुद्धा कळेलच. त्यानंतर 4-5 दिवस ते आग्राला होते. त्यांना मित्र औषधं घे, मलमपट्टी कर असं सांगून कंटाळले, पण सुखदेव हट्टी कोणाचंच ऐकत नव्हते. काही दिवसांनी ते लाहोरला गेले. तोपर्यंत त्यांच्या जखमा आधीपेक्षा बऱ्या झाल्या होत्या, पण अजूनसुद्धा ती खूण पूर्णपणे मिटली नव्हती.
ते लाहोरमध्ये असताना दुर्गाभाभींच्या घरी गेले. दुर्गाभाभी या भगवती चरण वोहरा यांच्या पत्नी आणि HSRAच्या महिला क्रांतिकारी. त्या स्वयंपाकघरात होत्या आणि सुखदेव हे भगवतीभाईंच्या खोलीत बसले होते. बराच वेळ झाला, सुखदेव यांचा काहीच आवाज आला नाही. दुर्गाभाभींना टेन्शन यायला लागलं. सुखदेव काय करतात हे बघायला त्या गेल्या आणि त्यांनी पाहिलं की टेबलावर मेणबत्ती लावलेली आहे आणि हाताचा निशाण असलेला तो भाग आगीवर धरून ते बसलेत. त्यांची तिथली स्किन पूर्णपणे जळाली होती, तरीही ते एखाद्या संन्यासासारखे शांत बसले होते. हे बघून दुर्गाभाभी घाबरल्या. त्यांनी लगेचच मेणबत्ती विझवली, त्यांच्यावर रागावल्या आणि यावेळी सुद्धा सुखदेव फक्त हसत राहिले. असे हे अवलिया. त्यांच्यासाठी हा फक्त ते निशाण मिटवायचा प्रयत्न नव्हता, तर तो सहनशक्तीचा खेळ होता आणि त्यात ते जिंकले होते. तर आता दुसरा किस्सा, तो किस्सा जरा मजेशीरच आहे. सुखदेव यांचा स्वभाव म्हणजे एकदा ठरवलं की मग जमीन आकाश एक होऊ दे, ते मागे हटणारच नाही. तर झालं असं की ते एकदा जुजुत्सू नावाचं जापानी पुस्तक वाचत होते. जुजुत्सू हा जापानचा मार्शल आर्ट फॉर्म. त्यात त्यांनी वाचलं की जर एखाद्या हट्टाकट्ट्या माणसासोबत मारामारी झाली तर अशा वेळेस आत्मरक्षणासाठी काय करायचं, तर त्यावेळेस त्याच्या नाकावर एक ठोसा मारायचा. त्यामुळे काय होईल की तो गोंधळून जाईल आणि त्याला हरवणं सोपं जाईल. आता हे ऐकल्यावर आपल्याला अंदाज येतो की जर नाकावर एक ठोसा मारला की समोरच्याचं काय होईल. पण फक्त वाचून विश्वास ठेवतील ते सुखदेव कसले, त्यांना प्रत्यक्षात ते करून बघायचं होतं. त्या काळात गांधीजी दर महिन्याच्या 18 तारखेला उपवास ठेवायचे. सुखदेव सुद्धा हा उपवास करायचे. एकदा असंच उपवासाच्या दिवशी ते रस्त्यावरून एकटे चालत होते. पोटात भुकेमुळे कावळे ओरडत होते, तरी डोक्यात एकच गोष्ट, ती जुजुत्सूची टेक्निक. त्यांचं ठरलंच होतं की हे एकदा तरी ट्राय करून बघायचं. आणि नशीब पण बघा ना, तेवढ्यात त्यांना समोरून एक हट्टाकट्टा माणूस चालताना दिसला. उंच, मजबूत, त्यांच्यापेक्षा 2.5 पट स्ट्रॉंग असलेला. हीच ती संधी, हाच तो क्षण. ते त्याच्या जवळ गेले आणि एक जोरदार नाकावर ठोसा मारला. तो माणूस कळवळायला लागला. सुखदेव तिकडेच त्याच्याजवळ उभे राहून परीक्षेचा रिझल्ट काय लागतोय याच विचारात त्याच्याकडे बघत बसले. सुखदेव यांना वाटलं की टेक्निक सक्सेसफुल झाली, पण त्यांचा हा आनंद फार काळ टिकला नाही. तो माणूस शुद्धीवर आला आणि त्याने त्यांच्याकडे रागाने पाहिलं. आता या अवस्थेत कोणी असतं तर लगेच पळून गेलं असतं, पण नाही, सुखदेव तसेच त्याच्याकडे बघत उभे. तो माणूस त्यांच्यावर झडप घालणार तेवढ्यात ते तिथून पळाले. त्यात त्यांचा उपवास, पोटात काहीच नाही. मग मध्येच ते अचानक थांबले आणि मार खायला खाली बसले. तो माणूस त्यांना मारत होता तेव्हा आजूबाजूच्या लोकांनी त्या माणसाला अडवलं. त्यांनी सुखदेव यांना विचारलं, तो माणूस तुम्हाला का मारत होता? त्यावर ते म्हणाले, मी आधी त्याला मारलं, आता मीच त्याला सांगितलं की मला मार. आणि यानंतर नाकावर ठोसा मारल्याचे परिणाम काय होतात याचा सुखदेव यांना चांगलाच अंदाज आला. तर असे होते सुखदेव. ते कितीही खोडकर किंवा अतरंगी स्वभावाचे असले तरी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात ते कुठेच कमी पडले नाहीत. सुखदेव यांचे किस्से तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच इंटरेस्टिंग किस्से जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.